सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस शहरातील जिल्हा परिषद शाळेत प्लास्टिक संकलन व पर्यावरणपूरक वस्तूंचे प्रात्यक्षिके. पलूस शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक, शाळा नंबर दोन, शाळा नंबर तीन यांच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक निर्मूलन संकलन दिनाच्या निमित्ताने प्लास्टिक संकलन व पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर याबाबत प्रात्यक्षिके घेण्यात आली. पर्यावरणपूरक उपक्रमाच्या अभ्यासक मूर्तिकार गीता कुंभार यांनी प्लास्टिकचा वापर टाळा आणि कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या पिशव्या, वस्तू अथवा साहित्य वापरण्यासाठी करू नका, तर पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करा असे सांगून वेगवेगळ्या शाडू मातीच्या वस्तू स्वतः कशा तयार करायच्या आणि पर्यावरणपूरक वस्तूंमुळे निसर्गाची हानी कशी होत नाही याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांसमोर सादर केले. यावेळी शाडूच्या मातीपासून तयार झालेल्या मूर्ती पाहून मुले भारावून गेली. तसेच त्या वाहून नेण्यासाठी प्लास्टिक पिशव्याऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा याची जाणीवही मुलांना झाली. गीता कुंभार यांचे स्वागत शाळा नंबर एकचे वरिष्ठ मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख राम चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या कृतिशील उपक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश शिंदे यांनी केले, तर आभार मारुती शिरतोडे यांनी मानले. यावेळी शाळा नंबर दोनचे मुख्याध्यापक संभाजी पाटील, शाळा नंबर तीनच्या मुख्याध्यापिका वंदना सनगर, शिक्षक जगन्नाथ शिंदे, वनिता कांबळे, कविता कांबळे, विशाखा ढेरे, स्मिता लाड, शैलजा लाड, सुनीता पवार, अनिल कणसे, संगीता पाटील सह बी आर सी कडील विषय तज्ज्ञ विनोद अल्हाट, लेखाधिकारी विजय हनुमाने सह सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.